प्रिय मित्रांनो, बाराशे चोपन्न साली फ्रान्सच्या दाऊई ह्या गावामध्ये एक पवित्र साक्रामेंताचा चमत्कार घडला. त्यावेळेला फादर थॉमस नावाचे एक धर्मगुरू मिस्सा करत होते आणि मिसामध्ये ते कम्युनियन वाटप करत असताना एक कम्युनियन त्यांच्या हातून खाली पडला. परंतु आश्चर्याची गोष्ट अशी की ते आदराने, सन्मानाने ते ते पवित्र भाकर उचलण्यासाठी खाली वाकले. त्यावेळेला तो कम्युनियन मात्र उंच आकाशात उडू लागला आणि जाऊन आल्तारावरील कॉर्पोरल जे कापड असते त्यावरती ते जाऊन स्थिर झाले आणि ते तिथे गेलेलं आहे. एवढ्यामध्ये सगळे लोक तिकडे आले, ते धर्मगुरू देखील तिकडे धावत गेले आणि त्यांनी माझ्या प्रिय बंधू भगिनींनो पाहिलं की ते ती भाकर बाळ येशूच्या रूपाने त्या ठिकाणी आलं होतं. म्हणजे त्या ठिकाणी येशू बाळ उतरलेलं होतं हे त्यांनी डोळ्यांनी पाहिलं आणि त्यामुळे सगळ्या लोकांनी गुडघे टेकून डोळे बंद करून देवाचे आभार मानले, देवाला धन्यवाद दिले. आणि माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, त्यानंतर मात्र त्यांना दिसून आलं की थोड्याच अवधीमध्ये त्यांच्या धर्मप्रांताचे बिशप त्या ठिकाणी आले आणि बिशपाने त्या ठिकाणी जाऊन पाहिलं, परंतु त्यांना त्या आल्तारामध्ये जी एक पेटी ठेवलेली होती त्या पेटीमध्ये ते कम्युनियन ठेवलं होतं, म्हणून ते उघडल्यानंतर त्यांना त्यात विशेष काही दिसलं नाही. नंतर तर ते बाहेर काढलं आणि त्यावेळा त्याने पुन्हा त्यांची नजर गेली. त्यावेळेला त्या कम्युनियनच्या भाकरीवर प्रभू येशू ख्रिस्त हा कालवारीच्या क्रुसावरती टांगलेला आहे, त्याच्या डोक्यावर काट्याचा मुकुट आहे आणि त्या कम्युनियनवरती दोन रक्ताचे थेंब आहेत हे त्यांना दिसले आणि खरोखर ते अचंबित होऊन त्याने गुडघे टेकले, त्या कम्युनियनचा सन्मान केला, परमेश्वराचे आभार मानले आणि खरोखर हा एक महान चमत्कार आहे हे त्यांनी त्या ठिकाणी जाहीर केले. माझ्या प्रिय मित्रांनो, कदाचित आपल्याला ह्या ठिकाणी एक गोष्ट जाणवेल की ह्या साक्रामेंताच्या पुढच्या भक्तीसाठी त्यांनी दरवर्षी पवित्र आठवड्यामध्ये एक दिवस सर्वांनी एकत्र येऊन तिथे प्रार्थना सुरू केली आणि तो संपूर्ण दिवसभरामध्ये त्यांनी परमेश्वराचे आभार मानून स्तुती आराधना केली. त्यानंतर माझ्या प्रिय मित्रांनो, दरवर्षी हा प्रकार चालू राहिला. परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, जवळजवळ सतराशे त्र्याण्णव साली त्या ठिकाणी बिशपांनी येऊन त्या ठिकाणी एक पत्र लिहिलेलं होतं की मी हा चमत्कार अधिकृतपणे जाहीर केलेला आहे आणि सर्व लोकांनी येऊन त्या मिरवणुकीमध्ये त्यांनी पवित्र साक्रामेंताची आराधना करावी आणि दरवर्षी ह्या ठिकाणी तो सण साजरा करावा असं नमूद केलं होतं. त्यामुळे जवळजवळ अठराशे छप्पन्न साली सुमारे पाचशे वर्षानंतर जेव्हा त्याने ती पेटी उघडली तेव्हा त्यांना दिसून आलं, ते बिशपांचे शब्द होते की हा बाराशे चोपन्न सालचा खरोखर देवाचा चमत्कार आहे आणि त्या भाकरीचा चमत्कार आहे, हे त्याने नमूद केलं होतं. ते शब्दही त्यांना सापडले. माझ्या प्रिय मित्रांनो, अशा ह्या अपूर्व साक्रामेंताच्या चमत्काराने लाखो लोक एकत्र आलेत, परंतु दरवर्षी तो त्याचा सण तिकडे साजरा होऊ लागला आणि त्या परिसरामध्ये लोकांची साक्रामेंताविषयीची भक्ती अधिकाधिक वाढू लागली.